दुसरीकडे रोहित पवारांच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आल्यानंतर रोहित पवारांनी स्वतः ट्विट केलंय. माझ्या कंपनीवर ईडीने केलेल्या कारवाईचं ट्विट वाचलं आणि विचार आला, आता भाजपत जायला पाहिजे का? पण भाजपने लक्षात ठेवावं, झुकणारे आणि रडणारे गेले, आता फक्त लढणारे शिल्लक आहेत आणि आम्ही अखेरपर्यंत लढू आणि जिंकू. माझ्यासारख्या स्वाभिमानी मराठी माणसाला गुडघ्यावर आणण्याची स्वप्न. ही कारवाई पूर्णतः बेकायदा असून याविरोधात न्यायालयात दाद मागितली जाईल, असं रोहित पवार म्हणाले. वाढदिवसाच्या दिवशीही दुसऱ्या एका एजन्सीनं कारवाई केली आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशी ही कारवाई. पण मी महादेवाचा भक्त आहे. अन्यायाविरोधात जनता जनार्दन रूपी महादेव तिसरा डोळा उघडेल तेव्हा अनेकांचा थयथयाट झाल्याशिवाय राहणार नाही, असं ट्विट रोहित पवारांनी केलंय. हे ट्विट आपण पुन्हा एकदा सविस्तर बघूयात. विचार आला आता भाजपत जायला पाहिजे का? पण भाजपने लक्षात ठेवावं, झुकणारे आणि रडणारे गेले, आता फक्त लढणारे शिल्लक, आम्ही अखेरपर्यंत लढू आणि जिंकू. अन्यायाविरोधात जनता जनार्दन रूपी महादेव तिसरा डोळा उघडेल, असं ट्विट रोहित पवारांनी केलंय. तेव्हा अनेकांचा थयथयाट झाल्याशिवाय राहणार नाही.